तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आमचा शेवगा लावून पाणी दोन तीन वेळा आम्ही सोडलंय शेवग्याला.
लावायचं काय तर.
आता उगवलाय थोडा थोडासा. त्या दिवशी लावलेला. आ चिखल आहे इथं, चिखलाच पाय गेला. पाणी लय साठलेलं बघितलंच नाही. अगं ही शेवगा आमचा आलाय, असा उगवून आलाय. काय ठिकाणी काहीच उगवलं नाही, ती कर आलेलं हे झालं ना, त्याच्यामुळं काय ठिकाणी उगवलं नाही. डबल टोचायला लागतोय आता आम्हाला. पाणी व्यवस्थित पडतंय का नाही बघतोय. फिर ह्याकडं त्याकडे त्याकडंच ना त्याकडंपर्यंत फिरून आली, सगळं बघितलं पाणी व्यवस्थित पडतंय का नाही. पडतंय व्यवस्थित पाणी, पण ती बीच उगवलं नाही तर काय बाय, शंभर एक बी उगवलं नाही तर आता डबल लावायचं. पाणी आहे ना, चालू आहे ना व्यवस्थित. कसा येतोय कसा नाही आता कोणाष्ट लाव लावायचं तर धाडस केलंय शेवगा. तिकडं ते तसं काय केलंय हो वर कारंजा तयार केला का? पाणी चालत नाही टिबकला व्यवस्थित, प्रेशर लाग नाही म्हणून ते केलंय. भारी आहे पण कुठं कुठं नाही तर उगवलं. उगवलंय त्या ठिकाणी दोन्ही पण लावलेलं बी दोन्ही पण चांगलं उगवलं. काय ठिकाणी कायच उगवलं नाही तर दोन दोन ठिकाणी.
तसं भेटतो काय जरा
हा बिलही नाही तर घरी थोडंच आहे.
बरी.
नाही नाही पन्नासला बी कमीच असते, मुठभर आहे तर मुठभरात किती भरायचं.
पहिला इथे देऊन दिलेलं काय
पहिलं ते भिजवलेलं आहे ना, तिला लावलं तर चालतं, त्याला कोंब आलतो नाही चालणार ती लावून. वारं कसलं आहे, वाऱ्यान माणूस जायला असलं वारं सुटलंय. ठीक आहे, वारं जाय सगळं, पाय दुखायला लागलं माझं.
शेतकरी म्हणजे आता पाय
व्यायाम कशा सफाई रस्त्यानं करते ती प्लेन. हे रोटर मारलाय त्याच्यातनं चालायचं म्हणल्यावर पाय दुखून जाते ते. कटणार नाही. जेव्हा ही पाण्यानं जरा रान बसल तेव्हा ह्याच्यात चालाय.
हा पाऊस पडला.
हा तवर नाही रोटर मारलाय ते पाय खाली जाते सगळं जमिनीत.
कोणाची येते कोणाच
हम्म पाईपच तोडते कुणाची कुत्रे येते कुणास ठाव. दोन तीन ठिकाणी पाईप तोडली. नव्याच लेटर आहे त्या, नव्याच हातरलेल्या, नव्याच तोडल्या त्या, जुन्या खाली हातरल्या त्या, त्याला काय धक्का नाही काय नाही. पण ही नव्या फाडून तोडून टाकली त्या बाई. असं पाणी सगळं नाही बघितलं का ते पाणी वाया जातं या. सगळं आता बंद केलंय मगाशी मी. तिथलं पाणी तिकडं वरचं पाणी. कुत्रीच कोणाची येते ती पाईप पाईप संगच काय खेळते ती कोणास ठाव, तोडूनच टाकते ती. तरी पण इथं लय लयच पाईप फुटली ही इथं.
कुठे
त्याला बॅ हीच मारायला लागल.
मारली अजून
हा तरी बी अजून मारा डबल. एवढं पाणी एका ठिकाणी पडायचं आणि तिथं काय नाही विषय उगा बी नाही आला तिथला लावल्याला. हम्म त्याला रोज पाणी सोडल तेव्हा बघायला येऊच लागतंय अहो, त्याशिवाय नाही हे प- ज्यावेळेस पाणी सोडल त्यावेळेस आपल्याला येऊच लागत. हा बघायला यावं लागतंय. शेवग्यावर जाते लेटर ना, कुत्री येते ती हलवते लेटर सगळ्या, ते शेवग्यावर जाते ते. तेव्हा ती मागं मोडला तवर तिकडं. हा हलवा जरा म्हणजे पाणी संपताय काय? हम्म बंद करा शेवग्याला पाणी भरपूर झालं शेवग्याला पाणी.
दादा
हाय मग लावा. शंभर पासून जरा गवत काढायला लागतंय, लय झालं. इथनं खाली मका आणि तिकडं असं शेवगा या कडवर आहे तिकडं वरपर्यंत. दुसऱ्या साऱ्याला काल दिवसभर त्याच्यावर चालू होत.
मका जरा पातळ झाली, टोचायला लागते अहो. पातळ झाली मका, टोचायला लागते. बी आहे ते घरी शिल्लक, ती टोचून काढायला लागते ते. पावसाच्या भरोश्यावर बसलो, लवकर भिजवलं नाही, त्याच्यामुळं काय उगवलीच नाही मका. बी तसंच आहे तर काय कोकाट्याने खाल्ले तर बी त्याचा डबल टोचायला लागते. म्हणलं पाऊस येत होता ना त्यावेळेस चिरचिरी, म्हणलं येईल पावसाची ह्यानं उगवून चिरचिरीनं, पण मका काय उगवली नाही, भिजवायला लेट झालं. आता डबल पा आता भिजवायचं आलाय. भिजवलं तरी उगवेल, पण एवढं नाही उगवणार राहिलेलं बी. कोकाट्यानं पण खाल्लं तर ना काय बाय, त्याच्यामुळे टोचायला लागते मका दुसरी, आहे का नाही? ती जरा खाली माझं पाय दुखायला लागलेत.
हा
बस ती जरा खाली, माझं पाय दुखायला लागलं. लॅटरगणीच हिंडली, लॅटरगणीच हिंडली, माझं पाय दुखायला लागले.
चालू आहे.
प्रत्येक झाड ना झाड चेक केलं फिरून, प्रत्येक झाड ना झाड शेवग्याचं फिरून चेक केलं.
हा हा
थोडा वेळ बसती, पाणी बी चालू आहे. तुम्ही जावा गावात कापा जावा, मी थांबते इथं दारा. हा मिशनीनं गावात कट करा जावा बागत. तिथं जरा तुंबच घालायचा व का इकडं भिजवायचा आहे
लागलं पाक बंद करायला मोठं का?
खालचा वी. चला असंच जाऊया की मग, ह्या वाप्यात असंच जाऊया
हा चल.
खाली.